जी काय प्रायमरी यादी रिफ्लेक्ट होत होती त्याच वेळेस गावातून बरेचसे फोनही आले होते की आमचं गाव त्यात आहे का. त्यामुळे तो एक वेगळा उत्साह इथं दिसतोय. पोखराचा म्हणजे पोखरा गावात पोखराच्या कार्यक्रमात किंवा प्रकल्पात आपल्या गावाची निवड होणं हे एक अर्थी चांगलं आहे तर दुसऱ्या अर्थी तितकं काही भूषणावं बाब नाही. हे या प्रकल्पाचं नावच काय, आत्ता नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प, पण आपण नावाने कोणत्या ओळखतो त्याला? पोखरा. पोखरा हा इंग्लिश शब्दाचा म्हणजे शॉर्ट फॉर्म आहे. ते काय आहे? Project on climate resilient agriculture. जी शेती पद्धतीची वाट लागली थोडक्यात, तिची दुरुस्ती करण्यासाठी काय उपाययोजना करता येतील का? आता बदलतं वातावरण, त्या वातावरणाला अनुकूल शेती पद्धती विकसित करणे हा उद्देश याच्यात. मग त्याचा उद्देश तसा, याचा अर्थ काय आहे की आपली शेती पद्धती सध्या निसर्गाला अनुकूल नाही. मी थोडंसं ते याच्यावरती बघत होतो, उपळीचं तळ आपल्याला जवळ आहे, म्हणजे बरंचसं क्षेत्र आपलं ऊसाखाली आहे आणि ऊसाचं क्षेत्र म्हणलं की त्याला वेगळं सांगायची गरज नाही. भरपूर पाणी आणि भरपूर वापर, भरपूर नाश पाण्याचा. म्हणजे आपण आपल्या संसाधनांचा किती योग्य प्रकारे वापर करतो याच्यावरती लक्ष देण्यासाठी हा प्रकल्प. म्हणून ह्या 27-28 जे काही त्या प्रकल्पामध्ये योजना आहेत या तर सगळ्या गावाला मिळतील, त्याच्याबाबत मी वेगळं काही सांगणार नाही. ते हळूहळू तुम्हाला जसा प्रकल्प एकदा रोल आउट होईल तेच तुम्हाला लक्षात येणारच आहे. कारण की या प्रकल्पाचं गमक काय, हा प्रकल्प गावातून चालतो, हा तालुक्यावरून चालत नाही, जिल्ह्यावरून चालत नाही. तुम्ही सांगता आम्हाला काय पाहिजे आणि मग तो प्रकल्प त्या पद्धतीने चालतो. आणि त्यासाठी आम्ही येतोय की हा प्रकल्प पहिले समजून घ्या, तुम्हाला काय करायचंय ना गाव म्हणून, तर ते गावानी बसून ठरवायला लागेल आणि ते ठरवलं तर मग पुढे 5 वर्षात आम्हाला कसं जायचंय ह्याची रूपरेषा आपल्याला तयार करता येईल. तर याच्यासाठी फक्त ह्या बैठक आहे. या बैठकामध्ये काय करायचंय तर आपल्या धडावरती जे शिर आहे त्याच्यामध्ये एक स्पार्क तयार करायचा आहे आणि त्याला विचारायला लावायचंय की नेमकं मी आज कुठे, मागे कुठे होतो, आज कुठे आणि पुढे कुठे जायचंय. तर याच्यासाठी हे सगळे जे काही आपण एकत्रित जमतोय तर हे ब्रेन स्टॉर्मिंग नावाचा प्रकार आहे. म्हणजे प्रश्न तयार करायची, त्याची उत्तरं शोधायची. प्रत्येकाने प्रश्न विचारावा, हे भाषणबाजीचा कार्यक्रम नाही. आपल्या शंका मांडा, त्या शंका बैठकीत आल्यानंतर त्याच्यावर चर्चा करा, त्याच्यातून काहीतरी समर्पक बाहेर येऊ द्या. आपण समुद्र मंथन पुराणात ऐकलंय, ते आता बुद्धीचं मंथन करायचंय, काय बरोबर झालं, काय चुकलं आणि या चुकलेल्या गोष्टी कशा दुरुस्त करता येतील याच्यासाठी आपल्याला एकत्रित बसायचंय. हे जी मशाल फेरी होईल, प्रभातच्या हलक्या याच्यावरती आपल्याकडे जूनला लागवड होती,
12 महिने लागवड चालू आहे.
12 महिने लागवड चालू. उतार किती,
40.
30, 35,
40.
40 नाही
40. चांगला करणारा 40-50 जात असेल.
एका दुसरा
यावर्षी 20च.
यावर्षी
हा, आता यावर्षी 20. आता आता खरं यायला लागलं बाहेर. मूळ काय आहे माहिती आहे? मोठेपणा सांगण्यात असतो. माझ्याकडे ऊस आहे, एका एकरात 100 टन निघतो आणि बाकीच्या 10-15 एकर मध्ये 10 आणि 12 टन. पण ते मी कोणालाच सांगत नाही. ह्या 100ची मात्र दिमडी मी सगळीकडे वाजवतो, मला 100 निघाला, 100 निघाला. हे मागचं जे आहे ना 9 एकर मधलं, हे गणित कोणी सांगत नाही आणि हे आपण आपल्या पायावरती धोंडा मारल्यासारखं. मग जी वस्तुस्थिती ती ऍक्सेप्ट करा. जिथं आपण विशेष काळजी घेतली कशाची, त्या पिकाची, त्या मातीची, त्या ठिकाणी उत्पादन. मी पाण्यावरती तुम्हाला का बोलत नाही, भरपूर आहे म्हणून पाण्या बोलत, पण मातीवरती नक्की बोलत. मातीचं आरोग्य जपायचंय, मातीचा आत्मा आता एक झाला, शेतीचा आत्मा माती आणि पाणी, मातीचा आत्मा
सेंद्रिय कर्ब.
सेंद्रिय कर्ब. म्हणजे थोडीशी जाण आहे आपल्याला की ह्याच्यात काय लागतं. सेंद्रिय कर्ब म्हणजे नेमकं काय, हे कर्ब काय? सगळे जग कार्बन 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 ओरडायला लागले. हे जे कार्बन हवेत जातं ना, ते ॲटम बॉम्ब सारखे पाटोळ करतो. आणि हेच कार्बन ज्यावेळेस मातीत जातं का, हे सोनं पिकवतं. त्याला इंग्लिशमध्ये संज्ञा आहे कार्बन सिक्वेस्ट्रेशन. त्याचा अर्थ काय आहे, हवेत असलेलं जेवढं कार्बन डायऑक्साईड आहे किंवा कार्बन आहे, हे मातीमध्ये किंवा भूगर्भामध्ये जिरवणं आणि त्याच्या माध्यमातून उत्पादन वाढवणं. तर मातीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा आहे हा कार्बन. आणि हा फॉर्म कोणत्या फॉर्ममध्ये पाहिजे, ऑर्गॅनिक. आता काही तुम्ही तरुण मंडळी समोर दिसतायत, केमिस्ट्री वाचलेली असेल, ऑर्गॅनिक इनऑर्गॅनिक, ते याच्यामधले हा ऑर्गॅनिक फॉर्म मधला पाहिजे. वापर इनऑर्गॅनिक मध्येच होतो. म्हणजे पीक ऑर्गॅनिक, तुम्ही खतं जे कुणाला जर जास्त चिकित्सा असेल त्यातली खत जरी म्हणजे ऑर्गॅनिक टाकला, म्हणजे मी सेंद्रिय खत टाकला, पण पीक सेंद्रिय खात नाही, पिकाला असेंद्रियच लागतं, म्हणजे ते इनऑर्गॅनिक स्वरूपातच खातं, पण त्याला मानतं कोणतं, सेंद्रिय मधलं. मग आपल्याला गोळी डायरेक्ट लागू होती म्हणून आपण नुसतं गोळ्याच खातो का, जेवण करतो ना, मग ते तसंच त्या मातीच आहे. म्हणून ह्याच्यासाठी आपल्याला मातीवरती यावेळेस लक्ष द्यायचं आहे. आणि माती कशा पद्धतीने वाचवायची, पहिली डोंगराच्या माथ्याची माती वाचली पाहिजे, त्यानंतर डोंगर पायथ्याची वाचली पाहिजे, त्यानंतर आपल्या शिवारातली माती वाचली पाहिजे. आणि मग आज आपण बघितलं असेल, आपलं उपळीचं धरण कधी झालं, वर्ष आठवतंय? 72, 75, 80, 87ला बांध अडवला. 87ला जी त्या धरणाची कॅपॅसिटी होती, आज आहे का?
नाही.
किती दिवसात खाली होते आता?
आता काय 2 3 4-5 महिन्यात.
4-5 महिन्यात. पहिले किती वर्ष पुरत होतं पाणी?
2 3 वर्ष.
2 वर्ष किमान नाही पाऊस पडला तरी आपल्याला 2 वर्ष पुरत होतं. बरं, आता कोणी बघितलंय का धरणाची त्यावेळेची खोली किती होती, आजची खोली किती आहे?
जुन्या माणसाने माहिती.
पहिल्या लोकांनी जी खोली म्हणत असतील हात पुरत नव्हता, आता तिथं काय झालंय,
रोज तळ्यात पोहत.
त्या सगळ्या ह्याच्यातून त्या लेवलला आलंय.
जुन्या माणसाने माहिती.
म्हणजे आज आम्ही ज्या ठिकाणी खड्डे होते, ओगळी होत्या, त्या सगळ्या बुजल्या. याला ही माती आली कुठून? तुमच्या भागाच्या बाहेरची तर नाही ना आली. अमेरिका, जर्मनी इथून कुठून आली का? ही कुठली आहे? मग आपण काय करतोय, हक्काची माती शिवारातली तळ्याला नेऊन घालतो आणि तीच विकत आणून पुन्हा माघारी टाकतो. फुकट तर येत नाही ना ती तिथून रिटर्न. आणि तिथं गेलेली माती एकदा पाण्यात गेली की ती पुढचे 4-5 वर्ष तरी पिकत नाही. मग तुम्ही किती गाळा आणून टाका, त्याची 2 वर्ष वाटच बघावी लागते. का तर ती रुळली पाहिजे, आपण म्हणतो मळली पाहिजे. आणि ती मळायची असेल तर तिला तेवढा वेळ द्यावा लागतो. आणि हीच जर तिथं राखून ठेवली तर, आणि मातीचं गम आहे का, तुम्हाला बोलत बोलत स्वामी साहेबांनी सांगितलं की 1 इंचाचा थर मातीचा बनायचा असेल तर 1000 वर्ष लागतात. इतकं सहज नाहीये. आता जरी मशीन आलेले असले ना तर तुम्ही हे करत काय करताय, आता वाळूच्या जागेवर आपण कचकडी वापरतोय, इको वापरतोय, पण इकोचं बांधकाम पटतंय का? म्हणजे मनाला पटत नाही, जरी चांगलं असलं ते पटतंय का? आणखी इच्छा काय वाटते की नाही वाळूचं असावं, तसं त्या मातीचंही आहे ना. तुम्ही तयार करून जरी टाकण्याची तयारी केली तर ती त्या गुणधर्माची बनणार नाही. आणि त्या गुणधर्माची असलेली माती फक्त आपण लक्ष न दिल्यामुळं ती तळ्याला जाते. आणि हे वाचवायचं आहे तर काय करणं गरजेचं आहे? पहिल्या गोष्टी हे सगळे उपचार करणं. आणि याच्यात सगळ्यात मोठी अडचण स्वतः शेतकरी. जोपर्यंत सार्वजनिक ठिकाणं आहेत ना, डोंगर माथे असतील, डोंगर पायथे असतील, जिथं काही पिकत नाही ना तिथपर्यंत आम्हाला काहीच अडचण नाही, आम्ही सगळं ऍक्सेप्ट करतो. पण एकदा का वही तिच्या याला आलं की मग आमचं सुरू होतं, इकडं नाही तिकडं, हे बांध इकडं टाकायचाच नाही, कसा येतो मी बघतो. मग ते काय करतो, वरच्याचा नाही खालच्याचा नाही, तो सरळ वाढायला. आणि ही कधीपर्यंत, आता प्रत्येक जण दरवर्षी, आता पावसाळा येतोय, तुम्ही डोळ्याने बघाल आपल्याकडे वाहते वडे कसे वाहते, पावसाळ्यातले वडे आपले नितळ वाहतेत का गडूळ वाहतेत? मग दिसत नाही आपल्याला चाललेली माती. असं म्हणजे आपल्याला आपल्या मनातून वाटत नाही, आपलीच संपत्ती आहे ना. आपण कशासाठी भांडण, कशासाठी आता बाण टाकायचा ना, म्हणजे माझं रान गेलं नाही पाहिजे. अरे पण तुझं रान तसं जात नाही, हे असं चाललंय सरसकट खडून गेलेल्या जमिनीतली माती तुमचीच आहे ना, ती कुणी अडवू शकले का? का हाताने धरली माझी, आता इथून पुढे व्हायचं नाहीस तू, हे होत नाही. मग ह्याचे जे उपचार आहेत याच्यावरती शास्त्रशुद्ध विचार करा की काय पाहिजे. अतिरिक्त बांधांची आवश्यकता कोणीच म्हणणार नाही, पण जेवढे आवश्यक आहेत ना जाणीवपूर्वक टाकून घ्या. आणि आता हे तर जुन्या लोकांना सगळ्यांना माहिती असेल आपल्या शेताचे उतार कसे आहेत, जितका उतार आहे ना तितक्या पटीत बांध टाकून घ्या.
त्याचं ते जे काही शास्त्र असेल, त्याचे काही जे काही निकष असतील त्या निकषाप्रमाणे तुम्हाला त्या त्यावेळेस सांगतील. आपण काही हे करण्याच्या याच्यात नाहीये, परंतु त्या सगळ्या गोष्टी आपल्याला शेतकरी म्हणून समजल्या पाहिजे. आपण पुराण काळापासून ऐकत आलोय की मातीशिवाय शेती नाही. आज विज्ञानही तेच सांगतं, मातीशिवाय शेती नाही. हवेत पिकवण्याचे प्रयोग जरी झालेले असले तरी ते मोजके, त्यांनी पोट भरणारं नाहीये. मग ही माती टिकवायची असेल तर हे उपचार करणं गरजेचं आहे. आणि आत्ताची जी माती आहे ती जर सुपीक बनवायची असेल तर याच्यामध्ये सेंद्रिय कर्ब परत जाणं आवश्यक आहे. आता सेंद्रिय कर्ब येतो कुठून? आपल्याला फक्त मातीवरती बोलायचं. सेंद्रिय कर्ब येतो कुठून? तुमच्या
जमिनीतल्या पालापाचोळ्यातून.
जमिनीतल्या पालापाचोळ्यातून. आणखी वरचं हे करतो आपण, तुम्हाला गरज आहे मला, म्हणजे हे भाषण करायचं नाही, आपण चर्चाच करणार आहे. ते उभं राहिलं की हे होतं, मी बसणार होतो पण तुम्ही मग पुन्हा हे झालं असतं की काहीच सांगत नाहीये म्हणून उभा राहिलो. जमिनीतला पालापाचोळा आहे, जमिनीतले पिकांची मुळं आपण काढून बाहेर नेत असलेले अवशेष सगळे, फक्त पालापाचोळा नाही, ऊसाचं पाचट काडी लावणे इतकं सोपं नाहीये. आयडिया आहे का की एका हेक्टर मधल्या पाचटाला काडी लावणं म्हणजे 1.5 टन पोटॅश. किती रेट काय आता पोटॅशचा? क्विंटलाचा दर काय? 3200. आणि एक टनाचे मग किती झाले? 32,000 रुपये. 1.5 टनाचे 48, म्हणजे 50,000 रुपयाची फक्त एक काडी आहे. नुसती फुकली की 50,000 रुपयाचा भुगा केला त्यांनी. आणि हे फक्त नजरेस येण्यासाठी 5-10 वर्ष जाऊ द्यावे लागतात. तुम्ही बघितलं असेल की पहिल्यांदा आपण नव्या रानात ऊस लावला आणि तोच ऊस आता एक 10 वर्षानंतर लावतोय. तर ह्याची पोझिशन काय? 10 वर्षापूर्वी टाकलेल्या खताला उतार आणि आज टाकलेल्या खताला उतार. आपण निसर्गाला दोष देतो, लय वातावरणातलं तापमान वाढले, सगळी जमीन नापीक झाली आहे. कारणीभूत कोण? कर्म कुणाचे तिच्यावर झालेले? आपलेच आहेत ना, आपणच केलं ना. मग हे सगळं सुधारण्यासाठी हे योजनेचा हे घ्यायचा, लाभ घ्यायचा. म्हणून ह्या योजनेचं नावच आहे हवामान अनुकूल शेती पद्धती विकसित करणे, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प, कृषीला संजीवनी देणारा प्रकल्प. तर ह्याच्यासाठी काम करायचं. त्या दोन्ही तिन्ही ह्याच्यातून योजनाचे लाभ ते मगाशी सांगितले, ठिबक मिळेल, तुषार मिळेल, तुती लागवड होईल, इतर तुम्हाला प्रक्रिया उद्योग सुद्धा मिळतील, गटांचं हे होईल, तुम्हाला बीजोत्पादन मिळेल, त्या सगळ्या गोष्टी मिळतील. पण मूळ कशात आहे की ही योजना ज्यावेळेस 5 वर्षानंतर तुमच्यातला प्रकल्प बाहेर जाईल प्रकल्प क्लोज होईल त्याच्यानंतर गाव कुठं उभे असेल. आज जे ठिकाणी आहे, आपण जर उद्या 5 वर्षांनी याच ठिकाणी असणार तर मग उपयोग नाही आहे ना, त्या प्रकल्पाचाही काय अर्थ नाही. हा प्रकल्प एकदा गावातून पूर्ण होऊन बाहेर गेल्यानंतर शेती शाश्वत झाली पाहिजे. त्याला मूळ तेवढंच एक आहे की जोपर्यंत शेती शाश्वत होत नाही गावाचा विकास होत नाही. म्हणजे आपण म्हणतो ना, पहिलं काय होतं, उत्तम शेती आणि कनिष्ठ चाकरी होती. आता काय झालंय, उत्तम चाकरी कनिष्ठ शेती. व्यापार असा अलीकडे पलीकडे थोडासा झुलत असेल, पण ह्या दोन गोष्टींनी कंप्लीट जागा बदलल्या. मग हे होणं आपल्यासाठी धोक्याचं. मग ते शेतीचे सुवर्ण दिन परत आणायचे असतील तर त्याच्यातला गाभ्याकडे जावं लागेल, आणि हा गाभा म्हणजे जपणं आणि तो वाढवणं फक्त तुमच्या हातात आहे. आम्ही बाहेरून येऊन काहीच करू शकत नाही. मी आज भाषण केलं, निघून गेलो आणि सगळं संपलं इथपर्यंत. पण तुम्ही जर ते करायला घेतलं, तुम्ही त्याचा विचार सुरू केला तर हळूहळू यामध्ये परिवर्तन दिसेल. आणि हे परिवर्तन 5 वर्षानंतर ज्या स्तराला जाईल, कारण की आता तुम्ही हा प्रकल्प जसा सुरू होईल ना, त्याच्या निरीक्षण, त्याच्या नोंदी आता चालू होतील. एका एका गोष्टीची तुमची पाण्याची पातळी मोजली जाईल, तुमच्या शिवारामधली एक 4-5 ठिकाणचे मातीचे नमुने घेतले जातील, त्याचं हे केलं, विश्लेषण केलं जाईल, त्याच्या आधारावरती तुम्हाला सांगितलं जाईल तुमच्या जमिनीत काय कमी काय जास्त आहे. आणि हे 4 वर्षानंतर परत एकदा घेतले जाईल. ह्यामध्ये जर काही प्रगती झाली तर ह्या प्रकल्पाचा फायदा, नाही तर प्रकल्प आला, पैसे वाटले, आपण 4 दिवस घेतले, खाल्ले, सगळं जिकडं तिकडं झालं, पुन्हा 5 वर्षांनी ये रे माझ्या मागल्या, मग पुन्हा आणखी आशा करायची कोणता असा एखादा प्रकल्प येतो का, एखादी योजना येते का, माझं भलं करेल. तर ह्या योजनेचा फायदा घेऊन आपल्याला गाव शाश्वत करायचंय, म्हणजे शेती शाश्वत करायची, याच्यासाठी प्रयत्न करायचे. आणि म्हणून जुने आणि नवे, आता इथं मला आनंद वाटतो की म्हणजे तरुण पिढी नव्या उमेदीची आणि ज्यांनी या ह्याच्यात त्यांचं उभं आयुष्य घातलंय, असे दोन्ही पाहायला मिळतात. मागच्या एका बैठकीमध्ये मी हे होतो, मला थोडंसं वाईट वाटलं की जी आवश्यक पिढी आहे, जिनी अपेक्षित आहे की हे ऐकावं, त्यांनी विचार करावा. आणि याच्यामध्ये फक्त भाषण ऐकू नयेत, क्रॉस क्वेश्चनिंग जास्त महत्वाचं. माझ्या डोक्यात चाललंय की मी काहीतरी सांगतो, साहेब हे चुकीचं आहे, हे असं नाही असं झालं पाहिजे, याला जास्त महत्व आहे. आणि हे येणं अपेक्षित आहे इकडं. आता यांच्याकडून काय अपेक्षा आहेत, ह्यांचा अनुभव घेणं आणि तुमचं तंत्रज्ञान घेणं, याची सांगड घालून आपल्याला पुढे जायचं. नवं जुन्याची सांगड घालून शेती शाश्वत करायची. तर या सगळ्या गोष्टींसाठी आपल्याला एकत्रित बसायचंय. दुसरं गाव म्हणून एकत्रित बसायचं. गट तट, मी याचा मी त्याचा, ह्याचं काम चालेल ह्याचं नाही चालणार, ह्या गोष्टी आपल्याला गावात नाही ठेवायच्या आणि त्यातली त्यात शेतीत नाही ठेवायची.
नाही, इतर आपले मतभेद असतीलही, मनभेद येऊ देऊ नका. आणि शेतीचा विकास सगळे एकत्रित आल्याशिवाय होणार नाही. तुम्हाला माहिती आहे इतर गोष्टी पुढे का गेल्या? प्रत्येक गोष्टीचं संघटन आहे. एकमेव शेती हा विषय की जिथे संघटन नाही आणि तुम्ही एकत्रित प्रयत्न नाही केला तर प्रगती अशक्य होऊच शकत नाही. कारण एका माणसाचा जो आपण हुसास म्हणतो तो किती पुरेल? जीव जितका आहे तितकाच ना. आणि तेच 10 लोकांनी लावलं तर मोठी ताकद तयार होते. आणि ही ताकद तयार होऊन जर तुम्ही काम करायला लागले तर यात नक्कीच आपल्याला अपेक्षित बदल दिसतात. तर यासाठी ह्या प्रकल्पामध्ये काम करायचं, एवढ्यासाठी मी आलेलो. योजनेच्या इतर गोष्टीची माहिती सांगण्यासाठी मला येण्याची आवश्यकताच नव्हती, ती माझ्या अगोदर तुमच्याकडे पोहोचलेली आणि ती मागच्या 5 वर्षामध्ये सगळ्यांनी कोळून पिली असेल थोडक्यात. याच्यात आता या वर्षी येतोयच ना प्रकल्प, मला हे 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 घ्यायचं. तर त्या या सगळ्या गोष्टीवरती विचार करा, शेती शाश्वत करण्यासाठी प्रयत्न करा आणि गाव एक करण्यासाठी प्रयत्न करा, एवढंच सांगण्यासाठी मी आलो. धन्यवाद.